ajitpawar निवडणूक हरणार, संजय राऊतांचं मोठं विधान. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे. राज्यातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकांच्या तयारीला लागले आहेत. तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत. त्यातच आता बारामतीमधील जनसन्मान यात्रेत अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. आता बारामतीकरांना मी नाही तर दुसरा आमदार मिळाला पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे ajitpawar आता बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार की नाही याची चर्चा रंगण्यास सुरुवात झाली आहे. आता यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आता पश्चाताप करून काय उपयोग असा सवाल संजय राऊतांनी विचारला आहे. संजय राऊतांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवारांनी निवडणुकांबाबत केलेल्या एका विधानाबद्दल विचारणा करण्यात आली. यावर अजित पवारांनी फार स्पष्टपणे मत मांडलं. त्यावेळी त्यांनी ajitpawar हे बारामतीमधून निवडणूक हरणार हे निश्चित आहे अशी भविष्यवाणी केली आहे.
सर, अजीत rajthackeray ने कहा बारामती में नहीं।
बारामतीचा दौरा अर्धवट सोडून ajitpawar तातडीने मुंबईला काल आले होते. अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता किंवा याच्या आधी देखील दिल्लीला देखील यांच्या भेटीगाठी आले होते.
होऊ द्या ना, ते त्यांचे नेते आहेत. अमित शहा हे eknathshinde अजित पवारांचे नेते आहेत आणि त्यांचे नेते आता गुजरातमधले असल्यामुळे ते आल्यावर मुंबईमध्ये त्यांना भेटावं लागेल. पूर्वी अजित पवारांचे नेते माननीय शरद पवार साहेब होते, तेव्हा मुंबई किंवा बारामतीत त्यांच्या भेटी व्हायच्या हायकमांड. eknathshinde यांचे नेते हे बाळासाहेब ठाकरे होते किंवा माननीय उद्धवजी ठाकरे होते, त्याच्यामुळे मुंबईत त्यांच्या भेटीगाठी होत्या. आता अमित शहा किंवा अन्य लोक व्यापारी मंडळ इथे आल्यावर त्यांना महाराष्ट्रातले दौरे सोडून त्यांच्या चरणाशी यावंच लागतं.
ajitpawar कहते हैं बारामती से कोई नया विधायक होना चाहिए, परिवार तोड़ के मैंने गलती की, आपको लग रहा है कहीं एहसास हो रहा है कि गलती हो गई?
ajitpawar बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है, उनको भी मालूम, ये उनको भी मालूम. अब मैं उनके ऊपर क्या बोलूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है, जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.